आडनाव काय होतं?
त्यांचं तिकडे राजकीय आमचं पाटील आहे.
राज आम्ही पाटील आहोत.
आज या ठिकाणी सांगलीला ऋतुजा
चंद चंद्रकांत पाटील.
काय हा ऋतुजा पाटील आणि सासरचं आडनाव राजगे या एक बावी किती वर्षाची होती मुलगी?
इथलं नाव, तिकडचं राजगीर. एकोणतीस वर्षाची,
एकोणतीस.
एकोणतीस वर्षाची उच्च शिक्षित, स्पर्धा परीक्षांची तयारी करणारी,
आता सात महिन्याची गरोदर होती माझी मुलगी.
सात महिन्याची गरोदर ऋतुजाला ख्रिश्चन धर्मामध्ये कन्वर्ट हो असं म्हणत तिचा अपरिमित असा छळ केला गेला, तिचं मानसिक खच्चीकरण केलं गेलं आणि त्यातून तिला मरण्यासाठी प्रवृत्त केलं गेलं. आपण विचार करू शकतो की ऋतुजा सात महिन्याची गरोदर होती. सात महिन्याची गरोदर एक जीव आपल्या पोटामध्ये वाढत असताना एखादी महिला ज्या वेळेला आत्महत्या करते, स्वतःला संपवते, यावरून लक्षात येईल की तिला किती टोकाचा परिसीमेचा त्रास दिला गेला. पाटील परिवाराला माहीत नव्हतं की हे राजगे ख्रिश्चन धर्माचं अनुसरण करतात. लग्न हिंदू रीतिरिवाजाप्रमाणे झालं आणि त्याच्यानंतर जेव्हा सासरी गेल्यावर बायबलच वाचलं पाहिजे, उपवास करायचा नाही, हिंदू धर्माच्या कुठल्याही गोष्टी करायच्या नाही, भगवद्गीता वाचणारी ऋतुजा हिला जबरदस्तीने बायबलच वाचलं पाहिजे असा तिच्या मागे घोषा लावण्यात आला. तिला राम मंदिर कॉर्नरच्या सांगलीच्या चर्चला नेण्यात आलं. तिला मिरजच्या खतीब हा खतीब काय नाव त्याचं हा खतीब नगर तिकडे तिला चर्चमध्ये नेण्यात आलं.
खतीबनगर आणि मिरज.
तिथला जो पादरी त्यांच्या घरी सतत येत होता त्याने सांगितलं की तुमची सून ही हिंदू धर्माचं अनुकरण करते आणि म्हणून तुम्हाला अडचणी येतात, तिने ख्रिश्चन धर्म करायलाच हवा, स्वीकारायलाच हवा. याच्यासाठी तिला प्रचंड मानसिक आणि शारीरिक त्रास त्या ठिकाणी देण्यात आला आणि शेवटचं पाऊल की तिला मरण्यासाठी प्रवृत्त तिच्या नवरा, तिचे सासू, तिचा सासरा या तिघांनी त्या ठिकाणी केलं आणि एक जीव या तिघांनी धर्म बदल होत नाही, सून हिंदू धर्म सोडून ख्रिश्चन होत नाही म्हणून तिचा जीव घ्यायचं पाप यांनी केलंय. यांना कठोर शिक्षा व्हायलाच पाहिजे. याच्याच सोबत घर बांधण्यासाठी तुझा बाप काय पैसे देणार आहे की नाही, आमचा मानपान झालेला नाहीये, असा तिच्या मागे घोषा लावला. ऋतुजाने वडिलांना सांगितलं, वडिलांनी मुलाच्या अकाउंटवर पैसे पाठवले, ते जात नव्हते म्हटल्यावर मुलीच्या अकाउंटवर पाठवले आणि पन्नास हजार रुपये या परिवाराला दिलेले आहेत. त्याच्यामुळे पैशाची मागणी सुद्धा त्यांनी हिच्याकडे केली. तिचे दागिने होते ते सगळे गहाण ठेवले. होऊ नये यासाठीच हे आवाहन आहे की कुणीही अशा पद्धतीने जर तुम्हाला त्रास देत असेल तर तुम्ही तात्काळ एकशे बारा नंबरवर संपर्क करा, पोलिसांना त्या ठिकाणी पोलिसांची मदत घ्या आणि त्या ठिकाणी तुम्हाला नक्की सहकार्य मिळेल. या केसमध्ये राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस याची गंभीर अशी दखल घेऊन पोलीस अधिकाऱ्यांना सगळ्या सूचना दिल्या आहेत. यात कुणालाही सोडलं जाणार नाही. जे जे कोणी याच्यामध्ये हे तिघं आहेतच, पण तिला धर्म बदलण्यासाठी प्रवृत्त करणारा जो पादरी आहे त्याला सुद्धा याच्यामधून सोडलं जाणार नाही.